नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम झणझणीत रसरशीत घरातल्या साध्या गोष्टीपासून तयार होणारी अशी एक भाजी, जिची चव तर एकदम भन्नाट आहे. कधी कधी काय होतं, घरामध्ये भाजीला काहीच नसतं, मग बटाटा आणि बेसन हेच आपले खरे सोबती, तेच घरामध्ये असतात. त्याच्यापासूनच आपल्याला एक अशी भाजी करायची आहे जे खाल्ल्यावर सगळेच बोटं चाकत राहतील. तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा भातासोबत खा, एकदम चवदार लागणारी ही भाजी आहे. चला तर मग लगेचच करू. सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहे 2 बटाटे. पहा, छोट्या आकाराचे बटाटे आहेत, त्याचे वरचे साल काढून घेतले. साल काढून घेतले की त्याचे आपल्याला असे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून आपल्याला फिरवून घेतलं की एक छान अशी त्याची पेस्ट प्युरी मिळते. आता काय करायचं आहे, त्याला एका परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. मोठी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये हे काढून घेऊता. पहा, इथं छोट्या आकाराचे होते म्हणून मी 2 बटाटे घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मिरची पावडर, 1 चमच मिरची पावडर घालायची, चवीपुरतं मीठ, पाऊण चमच मीठ घातलेलं आहे. त्याच्यावर जिरं घालायचं अर्धा चमच. आपल्याला अगदी थोडीशी याच्यामध्ये हळद घालायची आहे, चिमूटभर घातल्या तरीही चालेल. कोथिंबीर घालायची आणि हातावर छान चोळून आपल्याला घालायचं आहे अर्धा चमच याच्यामध्ये ओवा, त्याची चव खूपच मस्त लागते. आता सर्व मसाले याच्यामध्ये घालून झाले की छान याला आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर पहा, बटाटा जर मोठा जर घेत असाल तुम्ही तर एकच बटाटा घ्या, कारण याच्यामध्ये बेसन खूप जास्त पडेल. तर आता आपल्याला याच्यामध्ये मिसळून झालं मसाले छान की बेसन घालून घ्यायचे. सुरुवातीची जी आपली एक वाटी असते ना, तेवढाच लहानसा कप आहे, त्या कपाने 1 कप आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घालून झालं, याच्या छान आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. पहा, थोडंसं सैलसर वाटतंय, अजून याच्यामध्ये आपल्याला दुसरा 1 कप बेसन घालायचं आहे. आपल्या घरी जी आमटी खायला वाटी असते ना, त्या वाटीनी 2 वाटी इतकं बेसन लागतं. सुरुवातीला थोडंसं चिकट होतं, तुम्ही जसं जसं त्याला पीठ थोडं थोडंसं टाकून बेसनचं मळत जासाल ना, ते घट्टसर व्हायला लागतं. मग काय करायचं, नंतर सर्व झाल्याच्या नंतर आपण थोडंसं शिल्लकचं पीठ ठेवलं होतं ना, ते घ्यायचं आणि सर्व कडेचं हे पीठ काढून घ्यायचं आणि एक गोळा छान तयार करायचा. गोळा तयार झाला की त्याला एक माप तेल घालायचं आणि छान असा एक त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आता एक गोळा बाजूला ठेवूत आणि फोडणीसाठी आपण साहित्य पाहूत. तर एक कांदा घेतलेला आहे, तर पहा 3 कांदे आहेत, त्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर 3 कांदे घेतल्याच्या नंतर या पद्धतीचे मी त्याला बारीक करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 टोमॅटो घालायचे आहेत, एकदम मस्त असं त्याची प्युरी तयार करून घ्यायची. ते झाल्याच्या नंतर आपल्याला दह्यामधला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला दही लागणार आहे. पहा, दही थोडंसं फ्रेश असेल ना तर चवीला खूपच छान लागतं, नाहीतर आंबट असं लागतं. तर 3 चमच इथं फ्रेश दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमच धनेपूड आणि 1 चमच आपला घरगुती जो मसाला आहे ना तुमचा, तो इथं घालून घ्या. मी गरम मसाला घालून घेतला आहे. छान याला फेटून घ्यायचं.
फेटून झाल्याच्या नंतर याला बाजूला ठेवूत आणि इथं ठेवूत कढई. कढईमध्ये आपल्याला 4 माप तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं, अर्धा चमच जिरं आणि अर्धा चमच मोहरी इथं आपण घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बडीशोप घालायची आहे अर्धा चमच, खूप छान चव लागते. त्याच्यानंतर छान हे तडतडायला लागले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा, जो आपण फिरवून घेतला होता ना मिक्सरला तोवाला, थोडासा लालसर झाला ना त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. तर 20-25 पाकळ्या असतील लसणाच्या, थोडा मी लसूण जास्त वापरलेला आहे आणि 1 इंच आलं, यालासुद्धा छान आपल्याला लालसर कलर येऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. आता आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता मसाले. त्याच्यानंतर मी मिरची पावडर, इथं आपला जो गरम मसाला आहे तो, कांदा लसूण मसाला हे घालून घेतला आहे. मिरची पावडर आपल्याला अर्धा चमचच घालायची, कारण सुरुवातीला आपण घालून घेतली होती ना, म्हणून इथं कमी घालायची आहे. आणि त्याच्यानंतर अर्धा अर्धा चमच आपण दोन्हीही मसाले घालून घेतले. आता छान हे मसाल्याला कलर यायला लागला की याच्यामध्ये टमाट्याची प्युरी आपल्याला घालून घ्यायची आहे. टोमॅटो प्युरी घातली की खूपच लवकर हे तेल सुटायला लागतं. आता टमॅटोची प्युरी घालून तेल सुटायला लागलं की नमक येतात, आपल्याला चवीपुरतं नमक घालून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ आपलं घालून आपल्याला छान याला सुद्धा हलवून घ्यायचं आहे. खूप लवकर याला तेल सुटतं, पहा तुम्ही मस्त असं तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपण जो दह्याचा मसाला तयार करून ठेवला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि दही छान आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. आता इथं जोपर्यंत तेल सुटणार नाही ना तोपर्यंत आपल्याला फेटत राहायचं आहे. साधारण अर्धा ते 1 मिनिट लागू शकतो. तुम्ही पहा किती छान असं तेव्हाच्या तेव्हा तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तिथे 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे, फार जास्त घालायचं नाही, 1 ग्लास घालायचं म्हणजे आपला मसाला हा छान शिजल्या जातो. आता याच्यावर झाकण न झाकता असंच आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपण जे बेसनाचा गोळा मळून ठेवला होता ना तो घेऊता, त्याचे 2 भागा करायची आणि एक छोटासा त्याच्यातला लहानसा गोळा घ्यायचा, म्हणजे 2 भाग केले ना त्याच्यातला एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आणि जो देश तुम्हाला आवडेल ना त्या देशाचा इथं नकाशा बनवायचा आहे. असं काही नाही की गोल लाटायचा किंवा चौकोनी लाटायचा, तुम्हाला जो आकार येईल त्या आकारात लाटून घ्या. फक्त पातळ लाटायचा, जाडसर झाला तर भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळं काय करायचं आहे, एकदम पातळ आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीनं मी लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचे, त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्यात. आता कडा कशासाठी काढायच्या, कारण कडे लागणे जाडसरपणा असतो, तुम्ही पाहू शकता जाड अशा कडा झालेल्या आहेत, शिजायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं आपल्याला सर्वही या कडा काढून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता आयत आकाराचा आपला हा झालेला आहे तयार. आता आपल्याला काय करायचं आहे, एक एक इंच असे याचे काप करून घ्यायचे, तुकडे पाडायचे, ते बी उभे असे. तर पहा, एका इंचाचे आपल्याला सर्वही याच पद्धतीचे काप करून घ्यायचे. आता काप करून झाले की त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहो खोबर. तर इथं आपण खोबर घालून घेतलं आहे, तुम्हाला हवं असेल तर पनीर घालून घ्या, तुम्हाला अजून कशाची स्टफिंग याच्या जर आवडत असेल ती घालून घेतल्या तरीही चालेल. आता काय करायचे, सुरुवातीला घट्टसा रोल करायचा, नंतर हलक्या हाताने आपल्याला फिरवत याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. अजून एक दाखवते, सुरुवातीला आपल्याला जी खोबर आहे ना ते खोबऱ्याचे तुकडे याच्यावर घालून घ्यायची किस. सुरुवातीला थोडीशी घट्ट असे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, थोडं सक्त करायचा म्हणजे हा निसटणार नाही आणि हाताने छान असं फिरवत त्याला रोल करून घ्यायचे. तर पहा, या पद्धतीचे आपल्याला हे बेसन बटाट्याचे रोल मिळतात. आता काय करायचं आहे, आपली फोडणी छान शिजली आहे, त्याच्यामध्ये हे रोल तयार झाले का असे आपण घालून घेतलेले आहेत. तर पहा, ही पद्धत झाली माझी. आता दुसऱ्या पद्धतीने एक तुम्हाला सांगते. याच फोडणीवर जेव्हा आपण फोडणी देतो ना, त्याच फोडणीवर एक दुधाची चाळणी ठेवायची आणि जे रोल आपण तयार केलेत ना ते त्या चाळणीवर ठेवून 10 मिनिटासाठी असे वाफून घ्यायचे. नंतर या भाजीमध्ये घालून अजून 10 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पण तसं न करता मी पूर्णपणेच हे रोल याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. असंच आपल्याला 20 मिनिटासाठी याला शिजू द्यायचं आहे. आता याला आपल्याला अर्धवट झाकण झाकायचं आहे, कढईची वाफ जाईल असं झाकण आपल्याला ठेवायचं आहे अर्धवट आणि छान शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं. जर पाणी लागलं तर याच्यामध्ये घालून घ्यायचं. थोडा जास्त वेळ लागतो, 20 मिनिट लागतात छान शिजण्यासाठी. तर पहा, मी परत एकदा याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी हे घालून घेतलेलं होतं. गरम पाणी घालायचं, थंड पाणी कधीही घालायचं नाही भाजीमध्ये. तर एकंदरीत आपल्याला इथं 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता तुम्ही रोल पातळ करताय, जाड करताय, त्याच्यावर तुमचं पाणी आणि शिजण्याचं टायमिंग हे अवलंबून आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, छान याला जोपर्यंत शिजणार नाहीत ना तोपर्यंत याला सारखं लक्ष देत राहायचं, अर्धवट झाकण झाकायचं, सारखं हलवत राहायचं. तर पाहू शकता 20 मिनिटाच्या नंतर मस्त आपले हे बटाटा बेसनचे रोल आपल्याला मिळालेले आहेत. तर पहा, एकदम सुंदर आणि चमचमीत रसरशीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीची नक्की एक वेळेस ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.